Hello guys,
Hello, welcome back to my channel.
my channel my channel तुझ्या चॅनल आहे, माझा चॅनल आहे, माझा चॅनल आहे, माझा चॅनल
मध्येच टपकली. हा, माझा चॅनल, माझा. अरे हे काय नवलच आहे.
काय हे माझ्या मम्मीने फ्रॉक बनवलेला आहे.
हा, हे काय दीदीसाठी शिवलेला आहे.
मम्मी, मी माझा frock बनवते.
तू कुठला बनवते? तुला सुई पकडायला येते का? हा dress मी दीदी माझा सगळ्या हा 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 सगळं
मम्मी, मी माझं करते, मी माझं करते. मम्मी तू चुप बस, मी माझं करते. हा ना मम्मीने शिवलाय, म्हणजे हिने शिवलाय, हिने माझ्या बहिणीसाठी शिवलाय. पण माझे पप्पा बोलले ते हिच्या भांडरीत नव्हतं परूस. सांगू तसाला, सांगू पक्का?
काय? हा
ते माझे पप्पा बोलले ते हिच्या भांडरीत नव्हतं परूस, मी तुला ना दुसरा frock आणेल मस्त.
हा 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 दुसरा बघ, वाड बघ.
आणि हे बघा, ह्याला तसले तसले प्रिन्सेस लावून ठेवले. हे बघा, ह्याला
प्रिन्सेस नाही बोलत त्याला, लेसेस बोलतात. बोलायला येत नाही म्हणे मी बनवला.
लेसेस ना प्रिंटर्स बोलतात, प्रिंटर्स बोलतात.
त्याला लेस लेस लेस.
हे बघा,
नको त्यांना दाखवू, उगाच बरोबर नाही झाली शिलाई. अगं नको दाखवू, शिलाई बरोबर नाही. चल हा चल हा चल चल.
हे बघा,
आणि दीदी आणि दीदीवर खूप छान.
हे पत्ती लावलं. मम्मी मीच करते ना.
हा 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 हा
आणि हे पत्ती पण लावले तू काय
हा ठीक आहे ठीक आहे ठीक आहे ठीक आहे ठीक आहे.
तसली पत्ती लावते माझी मम्मी.
चांगला बनवलाय दीदी.
माझा सांगू का माझं म्हणणं काय आहे? तिथे लोक हे असे दिसतात ना चेहऱ्याने, त्यांच्यावरती हा असा frock हे नाही होत.
काय असे म्हणजे कसे दिसतात?
आणि असे डोळे असे डोळे डोळे दिसतात ना ते लोक, त्यांना ना हा frock किती मस्त सूट होतो.
डार्क ब्राऊन.
हे बघा, माझ्यावरती किती मस्त सूट होतोय.
लय शायनिंग मारायले दीदी. दीदी नाही, चिमू लय शायनिंग मारायले तू.
हे बघा, हिच्यावरती किती छान दिसतोय. सी असं आहे
मी कुठे घालणार आहे तो? माझ्या मापाचा थोडीच आहे, दीदीच्या मापाचा आहे. दीदीच्या मापाने केलाय मी तो.
माझा माप आहे. मी मोठी झाल्यावरती मी हा frock घालणार ना मम्मी, मी मत करते ना.
मोठी होशील तेव्हा बघू आपण.
आणि हा हा माझ्या मम्मीने बनवलाय, मी कुठला माझ्या नाही.
ह्या नमुन्याला नेहमी गप्पा बस म्हणत असते.
मम्मी मी नमुना नाहीये, तू आहेस नमुना.
हा चिमू असं बोलायचं नसतं, लोक ऐकतात.
हे बघा, आणि तिची लाईट लाईट ते माझ्यासाठी बनवलंच नाही. हे बघा, हे बघा, हे बघा,
त्यांना नाही समजत का तसं चिमू? तसं तसं नाही समजत त्यांना, तसं नाही. उभा करून दाखव, उभा करून मग त्यांना पटेल.
हे बघा.
फक्त खाली बॉर्डरला शिलाई मारायची राहिले आणि छान.
नाही, मी खालचं पण दाखवणार.
आणि नाही नाही हे बॉर्डर राहिले फक्त, बॉर्डर नाही शिवले.
हे बघा,
अहो अर्धवट आहे अजून काम ह्या dress चं, पूर्ण करायचं आहे. दीदीसाठी मस्त शिवलाय, पण ही पोरगी मध्येच टपकते आणि म्हणते की मग दीदी तसं तर छान नाही वाटणार हे, बहुतेक मम्मी माझ्यासाठी शिवते. म्हणजे स्वतःचीच पोळी भाजून ते घेते.
आहे की नाही?
आणि मम्मी, तुला हे पण नाही माहिती, इथे पाठी चैन लावायची असते, चैन पण तोडून लाव.
मी नाही केलं ग, माझा फर्स्ट टाइम आहे. मी नंतर नवीन करताना अजून
तुम्ही पहिल्यांदा देलतास पण त्याच्यावरती तुम्ही घाण बनवलेलं, त्या टायमिला पण तुम्ही घाणच बनवलाय. सी दुसरं काय मी
बघा, मम्मी प्रयत्न करते तर मुलींना असं वाटत नाही की वा mummy good good keep it up.
नाही मम्मी, सांगू सांगू फर्स्ट टाइम फर्स्ट टाइम तर घाण म्हणतो ते जरा असतं घाण, आणि दुसऱ्यांदा तर तिथे चांगलं येतं, पण हे बघा किती घाण बनवलेलं आहे.
हा अरे हा माझा फर्स्ट टाइम आहे.
फर्स्ट टाइम नाही, सेकंड टाइम आहे, सेकंड टाइम.
तो तो नॉर्मल.
थर्ड टाइम असतो ना तर मी तुला दहा नाही वन थाउजंड स्टार दिले असते मी तुला.
अरे चिअर अप करायला पाहिजे तर
चैन तरी लावत जा इथे, असं चैन लावायला पाहिजे.
हा चेन नाही. नेक्स्ट टाइम आता आता ही साडीचा फर्स्टच आहे आपला. नेक्स्ट टाइम जेव्हा आपण साडीचा ट्राय करणार ना तेव्हा चैन वगैरे ट्राय कर, म्हणजे एक नवीन नवीन स्टेप शिकत चालले ना मी. तू उगाचच मला मॉरल डाऊन करू नको ग. हे असं बघ, हे बघा.
नाही मी हे आता मी ह्यांना पूर्ण लेसच दाखवणार आहे.
हा बरं ठीक आहे.
लेस आणणार आहे, लेस आणणार. थांबा, मी सध्या लेसच दाखवते. दे दे दे.
हे एवढीशी लेस उरलेली आहे, त्याला काय करणार?
हे बघा,
हे एवढी लेस उरले, हा तेवढी लेस आता खाली बॉर्डरला लावून टाकेन आणि दीदीने दोन चार दिवस नाही घातला तरी भरपूर आहे. असं हा मध्ये नसतं उभं राहायचं बेळा, असं मध्ये नसतं उभं राहायचं, नीट नीट लांबून दाखवायचं.
हे बघा.
हा हा नीट नीट लांबून दाखवायचं.
अरे हे बघा, तुम्हाला दिसत नसेल पण ही लांबून बोलते ना म्हणून तुम्हाला दिसत नाही.
हा दिसतंय दिसतंय, तू नीट दिसू दे ना, तू नीट दिस ना त्यांना. हा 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 दिसतंय दिसतंय त्यांना दिसतंय.
ठीक आहे, दिसतंय ना?
हा ही लेस आहे, खाली बॉर्डरला लावणार आहे.
लई मोठी होती हे बघा, इथपर्यंत होती, पण मम्मी संपवून टाकली एक मिनिटात.
पर अगं गळ्याला डिझाईन लावले संपणार ना. बघितलं, हे असे मास्टर जर रेडी झाले तर काय कामाचे.
हे बघा, हे असं आहे, असं आहे, हे बघा, असं जसं दिसतंय. हे बघा आता हा नाही मम्मी, मी माझं बनवते व्हिडिओ.
बरं ठीक आहे, आपण भेटू पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये. झालेला झालेला आहे माझा नवीन, माझा हा टॉप झालेला आहे. उद्या तुम्हाला मी नाही तर शॉर्ट्स व्हिडिओमध्ये तुम्हाला मी अपलोड करेन की हा टॉप कसा झाला, या टॉप नाही सॉरी हा dress कसा झालेला आहे, ह्या दाखवते नंतर मी.
हे बघा
सो फायनली मी ह्याला अस्तर बिस्तर काही लावलेलं नाही. माझ्याकडे ब्लाऊजचे कपडे होते, म्हणजे ब्लाऊज पीसचे, ते मी ॲड केलं इकडे तिकडे.
मम्मी,
त्यामुळे शिलाई मारताना थोडा गडबड झालेला आहे, कारण ते ब्लाऊज पीस खूप निच्च दर्जाचे होते, तुच्छ दर्जाचे होते. सो फायनली रेडी झालेला आहे. तर भेटू पुन्हा एका नवीन व्हिडिओसह. सो बाय बाय बाय. चिमूची बडबड काय चालूच राहणार आहे आणि ती मला कधी मोटिवेट करत नाही, ती नुसती अशी डाऊन करते, म्हणून मी तिचा अभ्यास कधी करून देत नाही तिला.
हे बघा,
तिथे तिलाच एकटीलाच अभ्यास करायला लावते.
हे बघा, हे बघा, ते मस्त आहे.
दीदी दीदी स्टॉप कर ग. Okay bye bye bye.
नाही नाही नाही, बाय Bye.